की तुम्ही यांच्या मनात काही गोष्टी सांगितल्या आणि त्याप्रमाणे दुसरीकडे तुमच्यावर वाळू माफी म्हणून देखील त्यांनी तुमचा उल्लेख केलेला काय त्यांना उत्तर असेल रोहित पवार यांचं या राज्यातलं सरकार गेल्यामुळं ते हतबल झालेले आहेत अत्यंत घाबरलेले आहेत काल परवाच त्यांची आपण आपल्या माध्यमातून बघितलं त्यांची कशा कुठंतरी चौकशी पण झालेली आहे त्यामुळे ते हजरून गेलेले आहेत आज आमचे सहकारी आणि जे शा, स्मारक समितीचे आमच्या विद्यापीठा अहिल्यादेवी विद्यापीठाच्या स्मारक समितीचे सदस्य आहेत त्यांच्यावरती काल अपहरण त्यांचं झालं होतं आणि त्यांच्या त्यांच्या गंभीर जखमी झालेले होते ते सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट होते त्या ठिकाणी मी पडळकर साहेबांच्या सोबत आम्ही सगळेच कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेलो होतो आणि पडळकर साहेबांनी शरणू हांडेंची भेट घेतली त्यावेळेस पडळकर साहेब भेट घेत असताना सर्व प्रसार माध्यम त्या ठिकाणी कॅमेरा कॅमेरे सुरू होते पडळकर साहेबांदेखत त्यांनी व्हिडिओ कॉल कोणाचा आला काय ते त्यांनी शरणू हांडेंनी सांगितलेलं आहे त्यानंतर पडळकर साहेब प्रसारमाध्यमांशी बोलत असताना मी नंतर शरणू हांडेंकडे गेलो कारण तो माझा जीवाभावाचा सहकारी आहे आणि मी त्या ठिकाणी त्याला, त्याला, त्याला गेलो या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हाुस, शरणू तुमची व्यवस्था होती का तुमची प्रकृती अजून काय तुम्हाला का होऊ शकतं म्हणून आपण खाजगी दवाखान्यात उपचार करायचं का असं विचारलं आणि आम्ही सगळे घाबरून जाऊ नका आम्ही तुमच्या तुमच्यासोबत सगळे आहोत मी तुमच्या घरी जाऊन येतो घरच्यांनाही आधार देतो असं त्यांना मी सांगत होतो रोहित पवारचा हा गैरसमज झालेला आहे किंवा त्याने करून घेतलेला आहे दुसरा त्यांनी आरोप केला की माऊली वाळू च्या केसेस आहेत माझं त्यांना आव्हान आहे असं एक एफआयआर जर मला त्यांनी एफआयआर दाखवावी मी ज्या पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहतो त्या ठिकाणी त्यांनी माहिती घ्यावी कारण हे माऊली हाळांवर हे नाव टाकल्यानंतर कोर्टामधून सर्व आर निघतात सर्वांच्या रोहित पवारांनी त्याला माझं त्यांना चॅलेंज आहे त्यांनी एक एफआयआर माझ्यावरती अशा एखाद्या गुन्ह्याची दाखवावी कारण माझ्यावर मा, मी माझ्यावर अनेक गुन्हे आहेत तीस ते पस्तीस गुन्हे माझ्यावरती दाखल आहेत आणि त्याचा मला अभिमान आहे कारण एकही गुन्हा माझ्यावरती चुरी दरोडा किंवा मारा मारामारी अशा प्रकारचा गुन्हा नाही माझ्यावरती शेतकरी आणि चळवळीतील आंदोलनाचेच गुन्हे आहेत विशेष करून रोहित दादा तुमच्या आजोबाचे नापाक हात आमच्या अहिल्यादेवींच्या पुतळ्याला लागू नये म्हणून मध्ये जे एक आंदोलन पडळकर साहेबांनी केलं होतं त्यामधला मी दोन नंबरचा आरोपी आहे विठ्ठल मंदिर उघडा म्हणून तुमचं सरकार असताना बा, माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी आंदोलन केलं होतं त्यामधला मी चार नंबरचा आरोपी आहे आणि राजू शेट्टी सदाभाऊ यांच्या चळवळीमध्ये मी अनेक दिवस काम केले आणि ते सगळे शेतकरी चळवळीतील गुन्हे आहेत या पंढर सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही पत्रकारांना कडून माहिती घेतली किंवा पोलिसांकडून माहिती घेतली तर तुम्हाला ते समजेल रोहित दादा तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जनमलेला एक कार्यकर्ता आहे मी चळवळीतून संघर्ष करत अनेक वेळा जेलमध्ये बसत आ, या या ठिकाणी एक छोटा कार्यकर्ता म्हणून काम करतोय मी आ, मी तुम्हाला आव्हान करतोय असं का। तुम्ही काय बेछूट आरोप करू नका कारण तुम्ही घाबरलेला आहात अनेक बहुजनांच्या नेत्यावरती तुम्ही प्री प्लॅन प्लॅन करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करताय या राज्याचे ग्राम विकास मंत्री यांच्यावरती दहा वर्षाची एक जुनी केस काढून त्या महिलेला सुपारी देऊन तुम्ही त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला हे सगळ्या जनतेला मीडियाला सगळ्यांना माहीत झालेलं आहे तसेच गोपीचंद पडळकर साहेबांवरती तीन वेळा ज्या ज्या वेळेस हल्ले झाले त्या त्या आरोपींशी आपली सलगी असल्याचं दिसून सगळ्या मीडिया समोर आलेलं आहे सगळ्यांसमोर आलेलं आहे त्यामुळे रोहित पवारांनी असं बेछूट आरोप करू नयेत त्या तुम्ही तुम्हाला आता हे बघवं नाही कारण या राज्यामध्ये देवाभाऊचं एक स्वज्जवळ सरकार या राज्यामध्ये काम करते नक्कीच दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आमचा पोलिसांवर प्रशासनावर आमचा विश्वास आहे आणि या गुन्ह्यामध्ये जर रोहित पवारांचा हात असेल तर नक्कीच पोलीस तपासामध्ये ते पुढे येईल परंतु अशा पद्धतीचा चुकीचा आरोप करून आ, राग आणण्याचा तुम्ही प्रयत्न करून है। ओके ओके, ओके।